मायनर अर्काना कार्ड्स उर्वरित छप्पन कार्ड्स एकत्रितपणे मायनर अर्काना म्हणून ओळखले जातात आणि ते चार सूटमध्ये व्यवस्थित केले जातात: वँड्स, पेंटॅकल्स, कप्स आणि तलवारी. प्रत्येक सूटमध्ये एस ते टेन पर्यंत चौदा कार्डे आहेत, तसेच चार कोर्ट कार्ड्स आहेत: पेज, नाईट, क्वीन आणि किंग. चार सूटमध्ये प्रत्येकी एक शासक घटक आहे आणि प्रत्येक जीवनाच्या विशिष्ट क्षेत्रांशी संबंधित आहे. कप्स, पाण्याचा घटक, भावना आणि नातेसंबंध. पेंटॅकल्स, पृथ्वीचा घटक, मालमत्ता, पैसा आणि यश. तलवारी, हवेचा घटक, बुद्धी आणि निर्णय. कांडी, अग्नीचा घटक, अंतःप्रेरणा, प्रवास आणि संवाद. मानसशास्त्रज्ञ कार्ल जंग यांनी मानवजातीच्या मानसिक प्रक्रियांना त्यांच्या चार कार्यांच्या सिद्धांतात प्रसिद्धपणे उलगडले आहे आणि ते सूटचे अर्थ सुबकपणे मांडतात. तलवारी/वायू, मला वाटते की कांडी/अग्नी, मला पेंटॅकल्स/पृथ्वी हवी आहे, माझ्याकडे कप/पाणी आहे. मला वाटते की सूटचे घटक लक्षात ठेवण्याचा आणखी एक मार्ग खालीलप्रमाणे आहे: तलवारी/वायू, मला वाटते की—मन. कांडी/अग्नी, मला इच्छा आहे—आत्मा. पेंटॅकल्स/पृथ्वी, माझ्याकडे आहे—शरीर. कप/पाणी, मला वाटते, हृदय. कोर्ट किंवा लोक मायनर आर्कानाचे कार्ड एक अतिरिक्त घटक आणतात: Knights, Fire Queens, Water Kings, Air Pages, पृथ्वी म्हणून. उदाहरणार्थ, नाईट ऑफ वँड्स हा अग्नीच्या सूटचा अग्नी आहे, तर क्वीन ऑफ वँड्स हा अग्नीच्या सूटचा पाणी आहे. घटकांच्या मूलभूत संकल्पना समजून घेतल्याने कार्डचा अर्थ मिळतो. म्हणून क्वीन ऑफ वँड्स पाणी आणि अग्नी एकत्र करून संवाद आणि ऊर्जेसह भावना आणि अंतर्ज्ञान, पाणी, सुचवते, अग्नी.